On we'll go.
Hey guys, welcome back to my channel. तर आमच्या इथं काही दोन महिन्यापूर्वी सलून खोललं होतं नवीन आणि ते सलून ना फॅमिली सलून आहे. तर तिथं माझी ताई गेली होती हेअर कटिंग करायला आणि तिची हेअर कटिंग खूप छान केली, मला आवडलं. आणि मेन म्हणजे आपण पण आता हेअर कटिंग करायला जाणार आहोत तिकडं. आणि मेन म्हणजे सांगायला गेलं ना, ते सलून प्रोफेशनल आहे आणि कमी किमतीमध्ये होऊन जातं. आणि सो तिथं म्हणजे कलरिंग केलं जातं, स्ट्रेटनिंग आणि बहुत म्हणजे भरपूर काही केलं जातं, पण एवढं काय मला माहिती नाही. सो आपण आता जाऊया आणि माझ्यासोबत माझा दादूस आहे, तुम्ही ओळखत असाल माझा भाऊ सॅम फ्लिपर. तर आपण आता जाऊया, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि जो कोण नवीन असेल त्याने सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. So let's go. Guys, आपण सलूनमध्ये आलेलो आहे, बघू शकता आपला दादूस. तर मेन म्हणजे माझं नशीब चांगलं आहे, तर गर्दी नाही. आणि म्हणजे मेन म्हणजे तो एकटाच आहे कापायला केस, हेअरकट करायला एकटाच आहे. तर बाकीचे सर्व गेले, ते यायला वेळ आहे त्यांना आणि आपण सगळ्यात लवकर आलेलो आहे. तर बघू शकता.
नाही तर गर्दी भरपूर असते एकदम.
हा, खूप असते गर्दी. सो तुम्ही बघा, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सो गाईज, आता आपण केस कापतोय, बघू शकता आपला बाई केस कापतोय. बाईचं नाव काय परत सांगा?
जैन अलवी.
जैन जैन अली बाय.
अलवी.
बघू शकता, दाखव त्याला.
काय दिसतं?
बाय फुल एक्साइटेड आहे केस कापण्यासाठी. बघूया.
कुठले कापणार आहे केस?
हा, fade fade low fade low fade केस कापणार आहे.
कुठले केस कापणार? कुठले फेड?
आणि मागे कापलं होते ते बरोबर नव्हतं केस कापत. आता बघूया हा कसा कापतोय केस, बघूया. जर हा व्यवस्थित कापला तर मग इथेच येईन.
More than lovers, destined to find one another. Like lightning and thunder, can't have one without the other. It was written in the stars, we can't be torn apart. We are linked together, forged in fire forever. We are linked together, together.
दिसत आहे नीट दादूस ते मोबाईल माझ्या.
दिसतंय. ओके ओके, काय चालायला लागेल त्याला का असाच.
सो गाईज, फायनली केस मस्त कापलेले आहेत. मी ज्याच्याकडे पहिले कापलं होतं त्याने बरोबर नाही कापलं, पण सो आता याने कापले, बघू शकता तुम्ही. सो खूप मस्त वाटतंय. आपल्या जैन अली भाई ने बाल काटा है अच्छे से. भाई, thank you.
मजा आया ना भाई.
अब मजा आया बहुत. अभी अगले टाइम भी इधर ही आएगा. पहले आया था, मेरे बहन भी आई थी इधर बाल कटवाने, इसलिए मैं आया.
अच्छा.
बहुत अच्छा लगा बाल.
ओके.
खतरनाक. सो भाई, इधर आओ, जिसको बाल कटाना है वो मेरे को मैसेज करो कि कॉल भी करो, मैं बता दूंगा. सो मस्त वाटलं यार, खूप भारी. आणि याच्याकडे गर्दी खूप असते, पण आजकाल म्हणजे आज फ्रायडे पण आहे, पण त्यांचा नमाज वगैरे असतो म्हणून ते लोक नाही आलेत, पण आज हा एकटाच आहे. आणि आता इथं फुल गर्दी असते आणि इथं लेडीज लेडीजसाठी पण आतमध्ये आहे. सो तुम्ही दाखवतो या. तर इथं लेडीज लेडीजसाठी आहे स्पेशल आणि खूप भारी आहे, खतरनाक आहे. सो आता नेक्स्ट टाइमला पण मी इथंच येणार, आता नेहमी इथंच येणार, कारण खूप भारी वाटले केस वगैरे कापून. सो काय सांगू शकत नाही, एवढं भारी वाटलं. तर हे गाईज, तर फायनली मी घरी आलेलो आहे. बघू शकता, याने मस्त केस कापले, तुम्ही बघितलात तर खूप मस्त वाटलं त्याच्या सलूनमध्ये जाऊन जैन अली भाईच्या. तर खूप भारी केस कापले. आणि मेन म्हणजे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जो कोण नवीन असेल त्याने लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. आणि तुमच्यामुळे माझे थ थ्री हंड्रेडच्या वर गेले आहेत, म्हणजे सबस्क्राईब गेले आहेत आणि आपल्याला वन के लवकर करून टाकायचे आहेत. तर लवकरात लवकर सर्व सर्वांनी सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. सो नेक्स्ट ब्लॉगला भेटू, बाय.